अकोल्यात राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण कार अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. पैलपाडा गावाजवळ एक कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार थेट डिव्हायडरला जाऊन धडकली. हा अपघात इतका भयंकर होता की कार तब्बल दोनदा रस्त्यावर पलटी झाली. सुदैवाने या अपघातातून तिघेही जण बचावले, पण त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अकोला जिल्ह्यातील पैलपाडा गावाजवळ राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण कार अपघात घडलाय. बाळापूरहून अमरावतीच्या दिशेने जाणारी एक कार वेगात असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. कार थेट महामार्गाच्या डिव्हायडरला जाऊन धडकली आणि दोनदा पलटी झाली. या अपघातात कारमधील तिघे प्रवासी सुदैवाने बचावलेत, मात्र त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेत जखमींना मूर्तिजापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलंय, जिथे त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे अमरावतीकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. स्थानिक पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने अपघाती वाहन रस्त्याच्या कडेला हटवून वाहतूक सुरळीत केली आहे. या घटनेचा तपास सुरू असून अपघाताचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की कारचा वेग खूप जास्त होता आणि रस्त्यावरील अंधारामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं असावं, असा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
हा अपघात अकोल्यातील राष्ट्रीय महामार्गावरील सुरक्षतेच्या मुद्द्यांना पुन्हा एकदा अधोरेखित करतो. रस्त्यावर वाहन चालवताना सावधगिरी बाळगणं किती गरजेचं आहे हे या घटनेतून दिसून येतं. जखमींच्या प्रकृतीवर लवकर सुधारणा व्हावी अशी आमची प्रार्थना आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.